नमस्कार, आज आपण शिराळा तालुक्यातील पुढेपाचगणी या ठिकाणी आलोय. इथे वेस्टाज म्हणून एक कंपनी आहे, ती पवनचक्कीची कंपनी आहे. गेली अ, मला वाटतं किती वर्षापासून ही कंपनी, सतरा अठरा वर्ष झाली ही कंपनी चालू आहे. आणि ज्या वेळेला कंपनी चालू झाली त्यावेळेला इथली अ, तालुक्यातील काही लोकल मुलं, गोरगरीब मुलं या कंपनीमध्ये कामाला लागली. आज सतरा ते अठरा वर्ष या ठिकाणी ही काम करणारी मुलं ही बघू शकताय तुम्ही. आज अचानकपणे यांना कोणीतरी येऊन कामावरती येऊ नका म्हणून सांगण्यात आलेलं आहे. अक्षरशः ही मुलं आज रस्त्यावर आलीत. आज यांचे संसार देशोधडीला लागलेत. खरं तर हे सतरा अठरा वर्ष काम काम केल्यानंतर यांचे करिअर बर्बाद झालेलं आहे. आज आपण त्यांच्याकडूनच ऐकू की नेमकं काय परिस्थिती झाली आणि त्यांना काय सांगितलं. नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव प्रवीण जाधव.
नेमकं आपणाला ह्या कंपनीतून काय सांगण्यात आलं आणि का तुम्ही बाहेर पडला?
आम्हाला आता या मागल्या चार तारखेला म्हणजे चार मार्चला आम्हाला आमच्या बॉटलीबाई कंपनीकडून लेटर आले होते की आपल्याला एकतीस तारखेपर्यंत मार्चच्या आपल्याला काम करता येईल, कारण आपल्याला वेस्टास या कंपनीकडून आपलं जे कामाचं कॉन्ट्रॅक्ट आहे ते आपलं रद्द करून दुसऱ्या अन्य कोणत्याही कंपनीला त्याने दिलेलं आहे. त्यामुळं आता आम्ही जवळजवळ आठ नऊ कामगार आहेत ते त्या सर्वांना लेटर आल्यावर सर्वांना म्हणजे आश्चर्याचा धक्का बसला की आता काय करायचं पुढं, आता आमचं भविष्य काय, आमची मुलं, आमचं र- आमचे आई वडील, ह्याला आम्ही आता काय करायचं. आणि ह्याच हेच हा जाब विचारण्यासाठी आम्ही वेस्टास कंपनीला विचारलं. वेस्टास कंपनीने सरळ सांगितलं की की हे कस्टमरनं आमच्याकडून काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही कस्टमरला विचारा. कस्टमरला विचारण्यात आलं तर कस्टमर म्हणतो की आम्हाला फक्त चारच मुलाची गरज आहे, बाकीच्या पाच मुलाची गरज आम्हाला नाही, ती कोणीही घेऊन दे, वेस्टासनं घेऊन दे नाही तर अन्य कोणीही घेऊन दे, असं म्हणजे उडवाउडवीची उत्तरं देण्यात आलेली आहेत. मग आता तुम्ही सांगा, आता ह्याला आम्हाला आम्हाला एवढ्या सर्व कामगारांना आता न्याय कसा भेटला पाहिजे? दबाव आमच्यावरनं वरनं लोकलची प्रेस पोलीसवरनं प्रोटेक्शन पोलिसांचा दबाव येतोय किंवा अन्य गावातील लो लोक आम्हाला आम्हाला फोन करून प्रेशर टाकता येते की तुम्ही तुमचं आंदोलन मागं घ्या किंवा तुम्ही सांगितले तुम्हाला आमचं ऐका तेवढं, तुम्हाला नंतर तुमचं भविष्यात आम्ही तुमचं चांगलं करू, अशा आम्हाला खोटी आश्वासनं देत आहेत. तर ह्याला आम्ही बळी पडलेलो नाही, आम्ही एकजूट आहे, एकजुटीनेच राहणार. आणि आम्ही काल कालपासून आम्ही आंदोलन केलंय, पण आंदोलन केले म्हणजे आम्ही असं काही मशीन वगैरे कुठले आम्ही बंद केलेले नाहीत. आम्ही काय सांगितलं त्यांना, जी मशीन बंद होईल ती आम्ही तुम्हाला चालू करून देता देणार नाही. हा आमचा सरळ म्हणजे त्यांना अगोदर आम्ही लेटर देतावेळी हा विषय त्यांना सांगितला होता की मशीन तुमची कुठली बंद झाली एरर आली मशीनला कोणते तर ती आम्ही चालू करून दे करून देणार आहे. तुमचं हाय व्यवस्थित चाललं चालून दे, आम्ही काय लाईन ट्रिप वगैरे करणार नाही किंवा आम्ही काय म्हणजे असलं कायद्याला जे काय उल्लंघन होईल असं आम्ही कृत्य कोणतंच करणार नाही. आम्ही आमचं आंदोलन हे शांततेतच आम्ही कर चालून ठेवा इथून पुढे चालू ठेवणार आहे. आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन हे चालून राहील आणि भविष्यात आम्हाला न्याय नाही भेटला तर ह्याच्यापेक्षा तीव्र आम्ही आंदोलन करणार आहे आणि ह्याची सर्व जबाबदार हे कस्टमर आणि वेस्टास कंपनी यांच्यावरती राहील.
आपण किती वर्षापासून इथं काम करताय?
मी पण इथे चौदा वर्ष झाले काम करतोय. मला ज्यावेळेस कामाला लागलो त्यावेळेस पाच हजार पगार होता. पाच हजार पगारापासून आम्ही इथे काम करतोय. जर आम्ही चौदा वर्ष ह्या कंपनीत काम करतो तर कंपनीने आम्हाला लेटर दिलंय की तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट आता आपला तारखेपर्यंत. आता वेळ आल्या जर आता कामच नाही मिळालं तर आमची बायका पोरं हे सगळं घरदार असं उघड्या होईल आणि आम्ही सगळे रस्ते. त्यासाठी कंपनी तर चालू आहे, कंपनी काही बंद बिंद नाही, कंपनी चालू आहे, सगळं चालू आहे. फक्त त्यांना काय हे कामगार आहेत. म्हणजे कामगारांना काम नाही असं ते सांगतात की काम काम नाही. आणि ठीक आहे, आम्ही आता टोटल नऊ मुलं आहे. कधी असं आम्हाला सांगायचं की तुमच्यातली चार पाच मुलं घेतो, बाकी पण आम्ही चार पाच मुलं जरी घेतली तर बाकीच्यांचे चार कुटुंबाचं काय? ते चार कुटुंब असे रस्त्यावर येणार, त्यांच्या व्यथा काय? आता आमची चाळीस पंचेचाळीस वय झाले आहेत, आता आम्ही इथून जाऊन मुंबईत वर कुठेही काही करू शकत नाही, कसं काम करणार? कारण आम्हाला इथं आता वर्षाला आम्ही लाईनवर डांबावर चढून चढून आमचं गुडघे वगैरे हे सगळं घायला आलेलं आहे. आणि आता जर अचानक कंपनीने आम्हाला सांगितलं तर तुमचं कॉन्ट्रॅक्ट नाही, कॉन्ट्रॅक्ट गेले तर आता आम्ही काय करणार? आमची मुलं बाळ ही रस्त्यावर होणार. आमच्या इकडे सरळ हे डोंगर आहे, सगळा पाणी बिणी नाही, काय नाही, आम्ही शेती करू शकत नाही, ही शेती आहे आणि नुसत्या आमचा उदरनिर्वाह चालेल का? तर असं आम्हाला त्यांनी बेघर केलेलं आहे.
नमस्कार. बेघर केलं म्हणतायत, खरं तर खरोखर ही या मुलांची आणि अ, यांना पद्धतीनं ह्या कंपनी डायरेक्टली बाहेर आलं. खरं तर अ, ही कंपनी बंद झाली असती, या ठिकाणी वेगळा काहीतरी प्रोजेक्ट आला असता तर ही मुलं अवश्य म्हणतात की आम्ही इथून बाहेर पडलो असतो, परंतु आहे ती कंपनी तशीच्या तशी चालू आहे, आहे ते सगळं आहे. जरी त्यांनी माल बदलला असला तरी कामगार आहे आणि इथं जेवढे लागणार तेवढेच कामगार आहेत. ह्याच्यापेक्षा आम्ही जास्त घ्याही म्हणत नाही, आमच्यापेक्षा काही कमी करू नका, जेणेकरून आमच्या पोटावरती नका असे.
आता आम्ही काल इथं काल नऊ वाजता आम्ही इथे आम्हाला साधं विचारलं नाही. रात्री दोन फोन आला कस्टमरचा आणि इंजिनियरचा. त्यानंतर सकाळी ते अं, ते एम्प्लॉय येऊन आमची अं, करून घेऊन गेले.
त- तत्पूर्वी तुम्ही येण्यापूर्वी त्यांना समजलं की ते मीडियावाले यायला लागले. तु- आ- आ- तुम्हाला लक्ष नाही, ते गेले थांबण्याची आम्ही विनंती केली, कोण थांबलं नाही.
मीडिया येणार बरोबर अ, ही जी अ, साहेब लोकांची यंत्रणा होती होऊन गेलेली आहे आणि ख- खऱ्या अर्थानं यांना आता कोण वाली नाही किंवा कृपा सरकारने खरं तर या गोष्टीवरती लक्ष देणं गरजेचं आहे. एकीकडे रोजगार देतो म्हणून ज्यावेळेला सरकार बोंब मारत असेल तर एकीकडे हे रोजगार छिनून घेणारे यांनाही कुठेतरी वठणीवर आणणं गरजेचं आहे. धन्यवाद. Warana Express News, Shirala.